नमस्कार, मी अलका भवारी. प्रथम Kavyayog kavyasanstha Pune यांच्या प्रथम वर्धापन दिनानिमित्त आयोजित Kavyayog काव्य करंडक स्पर्धा दोन हजार पंचवीस साठी मी कविता सादर करत आहे. माझ्या कवितेचा विषय आहे, कशाला घातलीस देवा तू जन्माला मुलगी. कशाला घातलीस देवा तू जन्माला मुलगी, समाजामध्ये तिला कुठे जागाच नाही भेटली, समाजामध्ये तिला कुठे जागाच नाही भेटली. माहेर नाही, माहेर नाही सासर नाही सांग ती कुठली, माहेर नाही सासर नाही सांग ती कुठली. किती शिकली तरी तिला किंमत नाही कुठली, किती शिकली तर तिला किंमत नाही कुठली. घरच्यांच्या दारच्याच्या प्रेमाला ती मुकली, घरच्यांच्या दारच्यांच्या प्रेमाला ती मुकली. घरामध्ये ऑफिसमध्ये कामाला नाही चुकली, घरामध्ये ऑफिसमध्ये कामाला नाही चुकली. नसती घातली जन्माला तर बरं झालं असतं, संपूर्ण जगामध्ये कुणी जन्मालाच आलं नसतं, संपूर्ण जगामध्ये कुणी जन्मालाच आलं नसतं. नवरा मुलं सासू सासरे सगळ्यांसाठी झिजली, नवरा मुलं सासू सासरे सगळ्यांसाठी झिजली, तरी तिची किंमत कधी कुणालाच नाही कळली, तरी तिची किंमत कधी कुणालाच नाही कळली. चार चौघात हसली बसली तर लगेच नजरेत खुपली, चार चौघात हसली बसली तर लगेच नजरेत खुपली. सकाळ संध्याकाळ राबून सुद्धा कधीच नाही थकली, सकाळ संध्याकाळ राबून सुद्धा कधीच नाही थकली. शिकून नोकरी करून सुद्धा घरच्यांना मोलकरणच वाटली, शिकून नोकरी करून सुद्धा घरच्यांना मोलकरणच वाटली. क्षणभर मोबाईल घ्यायला तिला उसंत नाही भेटली. नवऱ्याच्या मोबाईलचा पासवर्ड शोधून शोधून थकली, नवऱ्याच्या मोबाईलचा पासवर्ड शोधून शोधून थकली. स्वतःचा मोबाईल मात्र दुसऱ्यांना बिंदास देत बसली, स्वतःचा मोबाईल मात्र दुसऱ्यांना बिंदास देत बसली. बरं झालं, बरं झालं तिला तिची मैत्रीण नोकरी भेटली. नोकरीमध्ये पन्नास टक्के आरक्षण तिला भेटलं, पण घरातील कामामध्ये शून्य टक्केही आरक्षण नाही भेटलं. सर्वांचा मान सन्मान सेवा करून सुद्धा नवऱ्याच्या मनात नाही ठसली, सर्वांचा मान सन्मान सेवा करून सुद्धा नवऱ्याच्या मनात नाही ठसली. चूक झाली का तिची ती थोडी गोड हसली, चूक झाली का तिची ती थोडी गोड हसली. सर्व बंधने तो सोडून स्वतःची प्रगती करत बसली, सर्व बंधने सोडून स्वतःची प्रगती करत बसली. एवढी प्रगती करून सुद्धा, एवढी प्रगती करून सुद्धा क्रूर हैवान लोकांच्या शिकारीत फसली, क्रूर हैवान लोकांच्या शिकारीत फसली. कशाला घातलीस देवा तू जन्माला मुलगी, कशाला घातलीस देवा तू जन्माला मुलगी. कोणताही चॅनल लावला, कोणताही चॅनल लावला तरी तिच्या अत्याचाराचीच बातमी दिसली, तिच्या अत्याचाराचीच बातमी दिसली. हैवानांच्या नजरेची बंधनं तोडू नाही शकली, हैवानांच्या नजरेची बंधनं तोडू नाही शकली. प्रत्येकाच्या घरी आहेत, प्रत्येकाच्या घरी आहेत आई बायको बहिणी, प्रत्येकाच्या घरी आहेत आई बायको बहिणी, तरी दुसऱ्याची मुलगी त्याला हव्यासच वाटली, तरी दुसऱ्याची मुलगी त्याला हव्यासच वाटली. सगळीकडे कॅमेरे लागले, सगळीकडे कॅमेरे लागले, बस एस टी नाही सुटली, सगळीकडे कॅमेरे लागले, बस एस टी नाही सुटली. तिच्या संरक्षणासाठी देवा पुरुषांच्या नजरेत घाल बेडी, तिच्या संरक्षणासाठी देवा पुरुषाच्या नजरेत घाल बेडी. म्हणजे पुरुषाची स्त्रीकडे बघण्याची वाईट नजर बंद होईल थोडी, म्हणजे पुरुषाची स्त्रीकडे बघण्याची वाईट नजर बंद होईल थोडी. किती आले कायदे कानून, किती आले कायदे कानून, त्याची कुणाला भीतीच नाही वाटली.
किती आले कायदे कानून त्याची कुणाला भीतीच नाही वाटली. सांग देवा स्त्रीची तू दुःखासाठी केलीस का रे वाटणी, सांग देवा स्त्रीची तू दुःखासाठी केलीस का रे वाटणी. काहीच नको देवा तिला, काहीच नको देवा तिला, फक्त किंमत हवी थोडी. काहीच नको देवा तिला, फक्त किंमत हवी थोडी, म्हणजे ती आनंदाने होईल थोडी वेडी, म्हणजे ती आनंदाने होईल थोडी वेडी. धन्यवाद.